आगतम स्वागतम सुस्वागतम. रसिक हो, 6 जून 1674 ढासळलेल्या आत्मविश्वासाच्या कमानी पुन्हा उभारून रक्ताने सारवलेले शिवार पूर्णत्वास येण्याचा राज्याभिषेक सोहळ्याचा हा दिवस. दुर्गराज रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. त्यास यावर्षी 350 वर्ष पूर्ण झालेली आहेत. याच 350 वर्षापूर्ती सोहळ्यानिमित्त सादर करीत आहोत गुलाल उधळावा तसा आपला देह उधळून स्वराज्यासाठी देहाची बाजी लावणाऱ्या मर्द मावळ्यांची धगधगती वीरगाथा, रयतेचा_राजा_राजा_शिवछत्रपती. लेखक युवराज पाटील, दिग्दर्शक अजय तपकिरे, सूत्रधार डॉक्टर विश्वनाथ आवड, शिवरायांच्या भूमिकेत शंतनू मोघे, जिजाऊंच्या भूमिकेत पल्लवी वैद्य, आयोजक सहकार महर्षी शंकरराव मोहिते-पाटील जयंती समारंभ समिती, शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज आणि सहकार महर्षी शंकरराव मोहिते-पाटील सहकारी साखर कारखाना कामगार वर्ग. रसिक हो, सह्याद्रीच्या अबोलकड्यांचा इतिहास व ढाल तलवारीचा खनखनाट ज्यांच्या नसा नसातून रक्तासारखा संचारतो, तसेच वर्तमानाची मशागत करून भविष्याला आपल्या कामाची दखल घेण्यास भाग पाडणारे शिवप्रेमी कलाकारांना सन्मानाचं व्यासपीठ मिळवून देणारे माननीय जयसिंह शंकरराव मोहिते-पाटील उर्फ बाळदादा यांनी अकलूजच्या 750 वर्ष जुना असलेला यादवकालीन किल्ल्याचा जीर्णोद्धार केला. 22 वेळा जाणता राजा या कार्यक्रमाचे आयोजन केले. अनेक गडकोट किल्ल्यावर गिरिभ्रमण व स्वच्छता मोहिमा आयोजित केल्या. 90हून अधिक वेळा गड आला पण सिंह गेला या लघुनाट्याचे प्रयोग केले.
2009 साली माननीय विजयसिंह mohite-patil यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूजच्या किल्ल्यात जागतिक दर्जाची शिल्पसृष्टी उभी केली. 2019 साली मर्द मावळ्यांची जीवनगाथा सांगणारे रयतेचा राजा हे एक महानाट्य 2700 कलाकारांच्या साथीने साकारले. 6 जून 2022 रोजी शिवपार्वती मंदिर शंकरनगर अकलूज येथे शिवरायांचा पुतळा पुनर्स्थापना सोहळ्याचे भव्य दिव्य स्वरूपात आयोजन केले. हे सगळे उपक्रम माननीय बाळदादांनी आयोजित करण्यापाठीमागचा उद्देश केवळ मनोरंजन करणे नाही, तर शिवप्रभूंच्या चरित्रातून युवकांनी प्रेरणा घ्यावी, राष्ट्रप्रेम, देशभक्ती शिकावी. शिवरायांच्या आयुष्यातील विविध प्रसंगातून नियोजन, शिस्त, महिलांच्या प्रती सन्मान, जाज्वल्य देशभक्ती, काटेकोरपणा शिकता यावा. शिवरायांनी एक एक सवंगडी एका एका अभेद्य गडकोटासारखा निर्माण केला. राज्याभिषेक करून राजसिंहासनाची प्रतिष्ठापना केली. म्हणूनच इथल्या जनतेने 27 वर्ष दिल्लीपतीच्या 5 लाख सैन्यांशी यशस्वी मुकाबला केला. यासाठीच माननीय बाळदादा यांनी शिवचरित्राचा जागर केला. रसिक हो, सारं काही संपलं आहे असं वाटत असतानाच पुरंदरच्या तहानंतर महाराजांनी घेतलेली गरुड भरारी इथल्या मरगळलेल्या मनाला उभारी निर्माण करणारी ठरावी. या व अशा अनेक सदहेतूने मातीतून फुलणाऱ्या मराठी वादळाला पुन्हा एकदा चेतवण्यासाठी शिवप्रेमी बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली सादर करीत आहोत महानाट्य रयतेचा राजा राजा शिवछत्रपती.
अधिनमो भवानी तुळजा, अधिनमो भवानी तुळजा, अंबिका गिरिजा माऊली जिजान अकलूजच्या अकलाई चरणा.
अकलूच्या अकलाई चरणा, अकलूच्या अकलाई चरणा.
नमो पुढे शिवप्रभू राणा,
नमो पुढे शिव प्रभू राणा, नमो पुढे शिव प्रभू राणा.
चेतविला जानी शौर्यबाना, चेतविला जानी शौर्यबाना, उंचविल्या गर्वशील मानार जी जी जी.
या महाराष्ट्राची गायन महती, जिथे नांदले संत भूपती, देवादिकानी वर्धिली कीर्ती. अशी सुगंधित इतली माती, हत्ती वाणी मर्द डोलतीन, वाघासारखी निदळी छाती. दंड ठोकुनी शड्डू मारती, अति महारती इथे गरजती, दारी हत्ती घोडे झुलती. घरात नंदा दीप तेवती, हृदयातूनही तशी श्रीमंती, सुहासिनींची वाढली कीर्ती. रिद्धी सिद्धी जणू पाणी भरती,
रीती सिद्धी जणू पाणी भरती, रीती सिद्धी जणू पाणी भरती.
अवधया दुधामध्ये भिजत होते असे राष्ट्र माझे.
असे राष्ट्र माझे, असे राष्ट्र माझे.
अन फेरिस्त्याच्या, अव फेरिस्त्याच्या झोळीलाही तृप्तीचे ओझे. अमृतातही पैज जिंकिते महाराष्ट्राची कळा.
महाराष्ट्राची कळा, महाराष्ट्राची कळा.
अन ओव्या ऐकता दाटून यावा, ओव्या ऐकता दाटून यावा, जात्यांचाही गळा.
जात्यांचाही गळा दाटवा, जात्यांचाही गळा, जात्यांचाही गळा दाटवा, जात्यांचाही गळा.
वैभवाच्या चांदण्यात महाराष्ट्र भिजत होता.
सुंदर माझ जात ग फिरत बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
चल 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 चल. चल चल चल.
आणि अचानक घात झाला. तलवारीचं टोक महाराष्ट्रावर रोखून अल्लाउद्दीन खिलजी चालवून आला.
अहो अहो तड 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 दिशा तडकल्या, तलवारीच्या विजा कडकल्या, दिशा दिशातून आगी भडकल्या. तीन तीन दिन दिन गरजत झुंडी भडकल्या, दिन दिन गरजत झुंडी भडकल्या, हिरव्या निशाणी ते फडकल्या.
महाराष्ट्रावर कुठून आले संकट सुलतानी, हे सावध राजा प्रजांधळी नाही वाली कुणी, ओ नाही वाली कुणी, ओ नाही वाली कुणी.